नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवकल्ली आठ हजार पाचशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार नऊशे तीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवकल्ली पाच हजार नऊशे सोळा क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. अवकल्ली बाराशे तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. अवकल्ली बारा हजार तीनशे पासष्ट क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे नव्वद, कमाल दर आहे चार हजार नऊशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे पन्नास रुपये.